सर्वत्र मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केला जात आहे. मंगळवारी होणाऱ्या या राष्ट्रीय उत्सवाची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली. याचप्रमाणे शहरातील सीमेवर देशाचे रक्षण करून सेवानिवृत्त झालेले माजी सैनिक संदीप रोंघे यांना देशाप्रती अफाट प्रेम, आपुलकी, अभिमान असताना त्यांनी आपल्या मित्रांना घेऊन तिरंगा माझा ग्रुप स्थापन केला. याच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाला शहरात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. यावर्षी सुद्धा सामाजिक राष्ट्रीय उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सोमवारी सकाळी इरविन चौकातील शहीद स्मारक येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्मारक परिसर स्वच्छ करून शहीदांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. त्यांच्यासोबत नरेंद्र देशमुख, विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अजय शृंगारे, निलेश चौधरी, गोपाल भेंडे, गगन पारेकर, राजू लांडे, अभिजित लोखंडे यांच्यासह अनेक तिरंगा माझा ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. सोमवारी दुपारी तेलाई माता मंदिर येथे रांगोळी स्पर्धा, सव्वीस जानेवारीला सकाळी देशभक्ती संगीत कार्यक्रम, दुपारी अकरा वाजता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. प्रजासत्ताक दिनाला सकाळी आठ वाजता अर्जुन नगर येथे शहीद जवान ओंकार मासोदकर यांच्या वीरपत्नी सरस्वती मासोदकर यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
तिरंगा उत्सव यावर्षी कोविडच्या या महारो महामारीमुळे संक्षिप्त रूपामध्ये आम्ही ठरविलेला आहे, कारण हा शासकीय व राजकीय दोन्ही मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला असते. तिरंगा माझा ग्रुपमध्ये सर्व जाती धर्म मिळून आम्ही हा एक कार्यक्रम साजरा करतो. आजच्या हा कार्यक्रमानंतर दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शहीद झालेले शहीद वीर ओंकारराव चिंदूजी मासोदकर यांच्या वीर पत्नी सरस्वताबाई यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम महिलांच्या उपस्थितीत आम्ही ठरवलेला आहे अर्जुन नगरमध्ये. तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमचे जे कोणी त्यांचा गौरव सत्कार कोणी करत नाही, पण आम्हाला त्यांचं ते कर्तव्य आणि त्यांचं कार्य पाहून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमचा सुद्धा आम्ही गौरव करण्याचं ठरवलेलं आहे. तरी उद्या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये अफाट याने हजर राहून आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊन व सुरक्षा ठेवून आणि मास्क लावून या कार्यक्रमाला हजर राहावे अशी तिरंगा माझा ग्रुपच्या वतीने मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.